आज आपण पाहणार आहोत 100 रुपयामध्ये तुमच्या व्यवसायाचं बिझनेस पॉडकास्ट मीटिंग विक्री. याच्यामध्ये ग्राहक व व्यवसायासाठी काय आहे, व्यवसाय जे ओनर आहे त्यांचं फायदे काय आहेत हे तुम्हाला मराठीमध्ये आपण काय करतो, 100 रुपयामध्ये हा कोर्स देतो. याचा फायदा बघा, लक्षात घ्या की बिझनेस पॉडकास्ट मीटिंग म्हणजे काय पहिल्यांदा समजून घ्यायचं. पॉडकास्ट मीटिंग म्हणजे व्यवसाय, उत्पन्न, मार्केटिंग, ब्रँडिंग यासारख्या विषयावर ऑनलाईन किंवा ऑफलाईन माध्यमातून आवाजाच्या स्वरूपात दिले जाणारं मार्गदर्शन. याच्यामध्ये दोन प्रकार येतात. पहिला येतो ऑनलाईन, मग जो Zoom असू द्या, Google Meet असू द्या, Spotify असू द्या किंवा YouTube असू द्या. ऑफलाईनमध्ये कसं असतं, स्टुडिओ असू द्या किंवा हॉलमध्ये Live Podcast Recording हे केलं जातं. याच्यामध्ये तुमचा व्यवसाय करोडो लोकांना पोचत असतो. तुम्ही जर ग्राहक असाल तर त्याच्यासाठी फायदे काय लक्षात घ्या. Customer benefit, माहिती ऐकून शिकण्याचा वेगळा अनुभव असतो. म्हणजेच बघा, व्हिडीओ बघण्याची गरज नसते, त्याच्यानंतर फक्त ऐकायचं असतं आणि शिकायचं असतं, जिथे तिथे ऐकता येतो. दुसरा फायदा बघा, सॉफ्ट स्किल आणि बिझनेसची स्ट्रॅटर्जी जी आहे ती समजते. तिसरी लक्षात घ्या गोष्ट, इन्स्पिरेशनल कथा, यशस्वी लोकांकडून अनुभव काय होता तुम्ही ऐकता. ऑनलाईन मीटिंग असल्याने मोबाईलवरून किंवा हेडफोन लावून तुम्ही काय करता, सहज शिकता. स्पेशल ऑफर किंवा सवलती ज्या असतात ब्रॉडकास्ट सबस्क्रिप्शनसाठी, यासाठी काय केलं जातं, विशेष साहित्य तुम्हाला दिलं जातं. हे झालं फक्त ग्राहक असेल तर. तुम्ही बिझनेस ओनर असाल म्हणजे एका व्यवसायाचे मालक असाल तर फायदे काय, बिझनेस ओनर बेनिफिटला फायदे काय, तुमच्या व्यवसायाचं ब्रँड प्रमोशन, तुमचं नाव आणि काम लोकांपर्यंत पोहोचतं. तुमच्या व्यवसायाबद्दल ब्रॉडकास्टमध्ये बोलून लोकांमध्ये विश्वास निर्माण होतो. ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर तुमचं नेटवर्क काय होतं, वाढत असतं, म्हणजेच लोकांपर्यंत व्यवसाय हा पोचत असतो. सोशल प्रूफ जर बघितलं तुम्ही की लोकांमध्ये तुमचं एक्सपर्ट इमेजेस जे आहे ते तयार होतं. पॉडकास्ट इंटरव्ह्यू, याच्यामध्ये तुमचा अनुभव असू द्या, प्रोडक्ट असू द्या, सर्व्हिस असू द्या, ही लोकांपर्यंत पोचते आणि विक्री वाढते. हा तुम्हाला जर शिकायचं असेल तर कसं करायचं की तुमच्या व्यवसायाचं पॉडकास्ट बनवायचं आहे, तर पॉडकास्ट मीटिंग का घ्यावी पहिल्यांदा लक्षात घ्या. Why to join take podcast meeting.
ऑनलाईनमध्ये काय फायदा आहे की मोबाईलवर ऐकता येणार आहे आणि वेळेचा बचत काय होतो याच्यामध्ये होते. ऑफलाईन असेल तर थेट स्टुडिओमध्ये रेकॉर्डिंग होतं, प्रीमियमचा अनुभव येतो. व्यवसाय, मार्केटिंग, डिजिटल प्लॅनिंग असेल तर सगळं काय होतं एकत्र ऐकता येतं. फ्री किंवा सवलती आहे त्याच्यामध्ये विशेष माहिती व फायदे तुम्हाला भेटतात. आता कोणासाठी लक्षात घे की छोटे मोठे बिझनेसचे ओनर असू द्या, त्याच्यानंतर फ्रीलान्सर असू द्या किंवा डिजिटल मार्केटिंग करणारे असू द्या किंवा नेटवर्क वाढून जे नेटवर्क वाढवतात त्यांच्यासाठी किंवा शिकण्याची इच्छा आहे त्यांच्यासाठी. आता ब्रॉडकास्टमध्ये काय मिळतं बघा, बिझनेस वाढवण्यासाठी खास ट्रिक्स, खास लोकांचे अनुभव, लाईव्ह प्रश्नोत्तरे, ब्रँड आयडिया, विशेष ऑफर काय होतात मिळतात. आता हे तुम्हाला करायचं असेल तुम्हाला काय करायचं, 100 रुपये आणि ह्या स्क्रीनचा काय करायचं, स्क्रीनशॉट व्हॉट्सअपला पाठवायचं आहे. तुमचं नाव, मोबाईल, ईमेल ID, business पाठवायचं. एका मिनिटामध्ये तुम्हाला व्हॉट्सअपला येत आहे. मोबाईलवरती काय करू शकता तुम्ही, शिकू शकता. धन्यवाद.